येत्या 2 डिसेंबरला ओझर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक होणार आहे. या निवडणुकीच्या संदर्भात भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष यतीन भाऊ कदम यांच्या अध्यक्षतेखाली ओझरमध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीत अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रत्येकाने आपल्या मनोगतातून स्वबळाचा नारा दिला. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकांनी पक्षप्रवेश केले. यामध्ये श्री प्रकाश आबा महाले तसेच काही सुखदेव चौरे यांचे चिरंजीव, माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश भाऊ चौरे तसेच श्री महेश शेजवळ व सौ रेखा जाधव यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्हाध्यक्ष यतीन भाऊ कदम यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी किशोर काका कदम, नंदलाल नावंदर, डॉक्टर NK Patil, Ozar शहर मंडल अध्यक्ष संतोषजी सोनोने, नितीन अण्णा जाधव, राजेंद्र सोनोने, सौ भारती पाटील व महिला पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
निवडणुकीला भारतीय जनता पार्टी आपण सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एक दिलाने, एकजुटीने सामोरं जात आहोत. मला विश्वास आहे की ओझरचा कल, ओझरचे नागरिक आणि ओझरची जनता ही सुज्ञ आहेत. विकास कामं, दोन्ही सरकार आणि बाकीचे जे काही भारतीय जनता पार्टीचे प्लस पॉईंट आहेत, जनता निश्चितच आपल्याला स्वीकारायला उत्सुक आहेत. यतीन भाऊ कदमांचं नेतृत्व ओझर गावाने बघितलेलेच आहेत. त्यांची विकास कामं करण्याची धडाडी, त्यांचं कल्पक नेतृत्व या ओझर नगर परिषदेसाठी आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवण्यासाठी उपयुक्त ठरणारच आहेत. हे सर्व करीत असताना भारतीय जनता पार्टीचे आपण कार्यकर्ते माझ्या एक सूचनेचा स्वीकार कराल. ती सूचना अशी आहे की होऊ घातलेली जी नगर परिषदची निवडणूक आहे, तिला भारतीय जनता पार्टीने स्वबळावरच गेलं पाहिजे. अतिशय अनुकूल वातावरण असताना आपण भारतीय जनता पार्टीचा शतप्रतिशत पक्ष हा जो नारा आहे तो ओझर नगर परिषदेसाठी अवलंबला पाहिजे. कोणत्याही मित्रपक्षाला बरोबर न घेता निश्चितच यतीन भाऊ कदम यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ओझर नगर परिषदेवर स्वबळावर निवडणूक लावून जिंकून झेंडा फडकवेल असा मी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच किशोर कदम यांनी जी सूचना मांडली 100% भाजपा, त्याला मी अनुमोदन देतो.
मित्रांनो, आता जुन्या आठवणी जाग्या होत आहेत. रावसाहेब कदमांचं नेतृत्व अत्यंत जवळून बघितलेलं आणि त्यांचा एक खंदा कार्यकर्ता म्हणून मी स्वतःला मानतो. आणि त्यावेळेला 14-0ने रावसाहेब कदमांनी ह्या ग्रामपंचायतीमध्ये एक म्हणजे चमत्कार घडवला होता, विक्रम घडवला होता. आणि त्याच पद्धतीने आता आपली परिस्थिती जर बघितली तर ओझरमध्ये इतर विरोधी पार्ट्यांचं अस्तित्व जवळजवळ नगण्य आहे आणि आजच्या या मिटिंगवरनं आणि आपल्या सांगोपांग चर्चेतनं असं दिसून आलं आहे की आपण 100% BJPचे उमेदवार निवडून आणू शकतो आणि यतीन कदमच्या मार्गदर्शनाखाली त्यांचाच वारसा पुढे चालू शकतो आणि आपण त्यांचे हात बळकट करू शकतो. आणि विशेषतः काल जे काही घडामोड घडली त्यात आमचे जे जुने मित्र होते चौरे साहेब, निलय आपलं सुखदेव आप्पा चौरे यांचे चिरंजीव आज आपल्याबरोबर येत आहेत. ही खरं म्हणजे दुधामध्ये साखर पडलेली आहे आणि आता निश्चितच ओझरमधलं वातावरण सगळं ढवळून निघणार आहे आणि आपल्याला खूप मोठी साथ मिळणार आहे. तर यावेळेला आपण 27-0चा प्रयत्न करायचा आहे आणि या संपूर्ण आबा आपला महाले आणि हे जे आपल्यामध्ये आले त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आता तुम्ही इतके दिवस इतरांचे हात बळकट केले, आता भारतीय जनता पार्टीचे हात बळकट करा.
दुसरा अतिशय आनंद असा होतो की मी भारतीय जनता पार्टीत असताना भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याच्या अगोदर मी शिवसेनेचा तालुका अध्यक्ष होतो आणि जमेची बाजू की रावसाहेब कदम त्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि चांगल्या शिवसेनेत प्रवेश केला आणि चांगल्या मताने निवडून आले. दुसरं माझं नशीब चांगलं, त्यावेळेस शिवसेनेचा तालुका अध्यक्ष होतो, यावेळेस ओझर शहर अध्यक्ष असताना यतीन कदमासारख्या मनुष्याने आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्या प्रवेश केल्यानंतर त्यांनी जेवढे जेवढे आतापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती इतर ठिकाणच्या जेवढे जेवढे निवडणुका लढवल्या, विधानसभेला त्यांनी पूर्ण फुल तयारी केली. ते करत असताना त्यांनी ओझरमध्ये ज्यावेळेस त्यांना जिल्हाध्यक्ष नेमणूक झाली त्यांची उत्तर विभागाची, उत्तर विभागाची जिल्हा निवडणूक झाल्यानंतर त्यांनी मात्र आम्हाला एक मार्ग लक्षात घेतलं, आम्ही सर्व जुन्या कार्यकर्त्यांना ते फोन करून स्वतः प्रत्यक्ष बोलून किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांना सांगून का त्यांना बोलून घ्या, असं असं आपल्याला करायचं आहे म्हणून. अजून आता त्याच्यानंतर प्रकाश महाले हा माझ्याबरोबर शिवसेनेचा कार्यकर्ता, सर्वात लहान कार्यकर्ता. त्याच्यानंतर कैलास वाबळे म्हणून होते. तर प्रकाश महाले त्यावेळेस इतका उत्साही होता, तेव्हापासून त्यांनी शिवसेना धरून ठेवली आणि यतीन पाटलाचं काय नशीब चांगलं, त्यांनी बरोबर प्रकाश महालेला आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये खेचलं आणि त्यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून घेतला त्यांनी. आणि त्या प्रवेश केल्यानंतर त्यांनी इतका उत्साह दाखवला की त्यांच्यावर किती कार्यकर्ते असतात काय असतात आता आपल्याला होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये ते दिसेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओझर भाजप मंडळाच्या वतीने इथे जमलेले तमाम जे आपले कार्यकर्ते, त्यामध्ये आपले सन्माननीय जिल्हाध्यक्ष यतीन भाऊ कदम यांच्या पूर्ण आपण पहिले एक आढावा घेतला ओझर शहराचा, तालुका, जिल्हा जे असेल त्याच्या अंतर्गत आपण स्वबळावर प्रथमतः निवडणूक लढण्याची हा आपण सर्व कार्यकर्त्यांसमवेत पहिला निर्णय घेऊन त्याला अनुमोदन सगळ्यांनी दिल्यानंतर एक त्याच विचारांचे आपल्याबरोबर आलेले प्रकाश भाऊ आबा महाले, ते शिवसेना भाजपची युती असतेपासून आपल्या बरोबरच कार्य करत होते. फक्त ते वेगळ्या वेगळ्या गटात गेले होते, तर ते आपल्या गटात आणण्यासाठी यतीन भाऊंनी जे प्रयत्न केले, त्याचबरोबर निलेश भाऊ, जे निलेश त्यांचे वडील सुखदेव आप्पा हे पण आपल्या पक्षाचेच एकनिष्ठ कार्यकर्ते होते. त्यांचाच चिरंजीव, त्यांना पटवण्यात फार मेहनत लागली.
मनवण्यात म्हणा,
नितीन अण्णा असतील, शेखर असतील, सगळे राजू असतील, आम्ही त्यांना पक्षात येण्यासाठी पहिलं गेलेलो. तसेच आमचे शेजवळ असतील, ज्या विक्रम शेजवळांनी त्यांचे चुलत बंधूच त्यांना जो मोठेपणा दाखवला पक्षामध्ये की नाही भाऊ महेशजी तुम्ही लढा, आम्ही तुमच्या बरोबर राहू. आणि आमच्या ताई आहे की ज्या प्रकाश कडाळ्यांच्या भाचेसून आहे, त्यांनी जो मोठेपणा दाखवला त्या ताईंनी की ठीक आहे आपण यतीन भाऊंच्या मागे एकदम उभा राहून या नगर परिषदेवर जो कमळ चिन्ह फडकवायचंय त्याच्यासाठी जो उहापोह झाला आपला 2.5 तासापासून हा उहापोह चालू की कार्यकर्त्यांच्या मनात जी दगदग होती आणि त्यापेक्षा समर्पक उत्तर भाऊंनी असं दिलं की मी का हे अंगावर झेलले नाही, एवढे कार्यकर्ते का घेतले नाही, त्याचं एकदम समर्पक उत्तर दिलं की कार्यकर्त्यांना एक आस लागते की मी कुठून लढणार, भाऊ मला दिल का नाही, नंतर नाराजी होते आणि त्याचं रूपांतर हे 2 डिसेंबरला व्हायच्या आत त्यांनी जी आज जी बैठक लावली 10 तारखेला ती इतकी छानपैकी झाली की जुने कार्यकर्ते, नवीन कार्यकर्ते, आपल्यात येणारे कार्यकर्ते, त्यांचे मित्र परिवार यांच्या समवेत आपल्या सर्वांचा निर्णय घेऊन जे ओझर मंडळांतर्गत त्यांनी ॲज अ जिल्हा प्रमुख म्हणून जे उपयुक्त असं सगळ्यांसमोर पक्षप्रवेश करणार आहे त्याला आपल्याला सर्वांनी आपल्या जे पदाधिकारी जुने त्यांनी सर्वांची परवानगी घेऊन आपण फक्त फक्त स्वबळावरच हे बीजेपीचं चिन्ह घेऊन, कमळाचं चिन्ह घेऊन आपण ओझर नगर परिषद लढणार आहे.
आपल्याला पण आपल्यात आले.
हो, सगळ्यांचं. तर आपल्याला ही पण खंत व्यक्त केली का असं कोणाला आता वाटून नका देऊ की अरे तो आपला मित्र परिवार आहे, राष्ट्रवादी आपल्या बरोबरच आहे, वरती महायुती आहे, शिंदे गट आहे. आता ती भावना कुठलेच इलेक्शन पर्यंत मनात नका घेऊ, ते महायुतीचेच उमेदवार आहे.
आपण त्यांना मदत केली, त्याला आपल्याला काय रिटर्न्स मिळाले, आपण हे प्रत्यक्षात बघितलं. भारतीताई पाटलांनी खंत व्यक्त केली की आपण इतके वन वन फिरलो सर्वजण, त्यांनी आपल्याला नाही फुल न फुलाची पाकळी, आपल्याला काहीच अपेक्षा नाही आहे. भाऊंनी तर बोलून दाखवलं की आम्हाला फोन नाही केला, आम्ही त्याच्यावर नाराज नाही, पण त्यांनी आमची दखल, त्यांनी जे कार्यक्रम घेतले किंवा त्यांनी जे उद्घाटन केले तिथे कोणता ना कोणता कार्यकर्त्याला दाद द्यायला पाहिजे होती, ती दिली नाही. त्यामुळे आपणही मनात संकोच न आणता सगळा मित्रपरिवार, ओझर शहर आपलंच आहे, कारण आज ना उद्या एकमेकाचा समोर चेहरा येतो किंवा कोणाशी गाठ पडते. फक्त 2 डिसेंबर पर्यंत नगर परिषदची निवडणूक होईपर्यंत फक्त आणि फक्त आपण कमळाचा चिन्ह आणि आपल्याला जे द्यायचंय नगर परिषद जे कमळ फुलवायचंय त्यावरच लक्ष द्यायचं. आणि आपण एवढं बोलून मी थांबतो, रजा घेतो आपली सर्वांची. आता आपल्यामध्ये जे आलेले कार्यकर्ते तर भाऊंच्या हस्ते त्यांचा सत्कार करून आपण त्यांना गमछे देऊ, त्यांचा पक्षप्रवेश देऊ.
तुम्ही जाहीर करून घ्या ना, जाहीर करून घ्या.
काय?
जिल्हाध्यक्ष म्हणून जाहीर करा का ओझर नगर परिषद स्वबळावरती चालू.
आज ओझर शहर भारतीय जनता पक्षाची सर्व ज्येष्ठ पदाधिकारी असतील, बूथ प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, आज या ठिकाणी सगळ्यांशी एक साधक बाधक चर्चा झाली आणि होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज दिनांक 10 पासून फॉर्म भरण्यासाठी सुरुवात होत आहे. तरी सगळ्यांशी चर्चा अंती असा निर्णय या ठिकाणी एकमताने झाला की भारतीय जनता पक्ष ही आगामी नगर परिषदेसाठी स्वबळावर सामोरे जात आहे. आतापर्यंत कुठल्याही मित्र पक्षाकडून आम्हाला त्या बाबतीतची कुठलीही मागणी किंवा सूचना किंवा त्यांच्याकडनं तसे कुठलेही संकेत नाही. तेही आपापल्या कामाला ऑलरेडी लागून गेलेले आहेत, तरी हरकत नाही, त्यांना लक लागो. मात्र आपल्याला भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी आपलं काम चालू ठेवायचं आहे, सुरू ठेवायचं आहे, वाढवायचं आहे. आणि सगळे ओझरच्या जनतेने जर आशीर्वाद दिला तर येत्या 3 डिसेंबरला आपल्याला कमळ आपल्या या ओझरच्या नगर परिषदेवर खिलवायचं आहे. तरी आपण सगळ्यांनी मगाशी युवराज शेळकेंनी सांगितल्याप्रमाणे नक्कीच वातावरण चांगलं आहे, लोकांची अनुकूलता आहे, परंतु आपणही हवेत न राहता होता होईल तेवढं प्रत्येकाने आपापल्या परिसरात असेल, काही मित्रपरिवारांमध्ये असेल, नातेवाईकांमध्ये असेल, समाजामध्ये असेल, आपण या ठिकाणी उमेदवार जो असेल मात्र कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं एवढंच आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.